सोलापूर शहरातील सिद्धेश्वर माध्यमिक शाळेची विद्यार्थी शिवम वाघमारे यांनी सर्व विषयात 35% गुण मिळवत दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. भविष्यात ITI क्षेत्रात करिअर करण्याची तयारी दाखवली आहे. भवानीपेठ परिसरात राहणाऱ्या शिवमच्या मित्रांनी त्याचं जोरदार स्वागत केले. माध्यमांशी बोलताना शिवमने सांगितले की आई वडिलांचे आशीर्वाद आणि शिक्षकांचं मार्गदर्शन मिळाल्यामुळे मी दहावी पास होऊ शकलो. 35% गुणांनी उत्तीर्ण झाल्याने शिवमच्या आई वडिलांना मोठा आता अभिमान वाटतोय.
शिवम सचिन वाघमारे. मला माझ्या शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर बाल मंदिर. मला वाटलं नव्हतं की आचार्य असं धक्का बसला, सर्व विषयाला 35 गुणमध्ये. याच्यात आनंदी आहे, खुश आहे.
हं.
याच्या पुढे मी चांगले मार्क घेऊ. यापुढे मी ITI करणार आहे. चांगले मार्क घेऊ याच्यापुढे.
या तुझ्या यशाचं श्रेय नेमकं तू कोणाला देशील? तुझे गुरुजन असतील, तुझे आई वडील असतील, कोणाला श्रेय देशील?
आई वडिलांना.
ओके. पुढे काय करणार आहेस?
ITI.
दहावीला 100पैकी 35 35, प्रत्येक विषयाला 35 35 मार्क पडल्यामुळं मला बी खूप चांगला वाटला. पण मला वाटलं नव्हतं की मला पहिले तर त्यांनी आपल्या शाळेत अभ्यास बिभ्यास बी काय करत होता, पण पास होईल हे आम्हाला अपेक्षा नव्हती तेवढी.
हं.
पण झाला 35पैकी प्रत्येक विषयाला 35 विषयाने पास झालेला प्रत्येक विषयाला
शाळेतच करून आलो म्हणा सारखं अभ्यास तिथं करून
हं.
खूप खूप आम्ही आनंद आहे.
ये.